श्रावण महिना सुरू झालाय. श्रावणात सोमवारी अनेकांचा उपवास असतो. उपवास करणं हे फक्त धार्मिकदृष्ट्याच नव्हे तर आपल्या आरोग्यासाठी देखील तितकं चांगलं मानलं जातं. यामुळे उपवासात काय खावं काय खाऊ नये याबद्दलच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत. तर सर्वात आधी उपवास म्हणजे फक्त उपाशी राहणं नसतं, तर ते म्हणजे आपल्या शरीराला थोडीशी विश्रांती देणं असतं. आपण रोज जे काही खातो त्यात अनेकदा हेवी डाएट, तेलकट आणि मसालेदार पदार्थ असतात. यामुळे आपल्या शरीरातील पचन संस्थेला खूप जास्त काम करावं लागतं. म्हणूनच उपवासाच्या दिवशी जर आपण हलकं आणि सत्वयुक्त अन्न घेतलं तर शरीराला तो वेळ स्वतःची देखभाल करण्यासाठी मिळतो. मेडिकल रिसर्चनुसार इंटरमिटंट फास्टिंग किंवा वेळोवेळी उपवास करणं हे हृदयविकार, टाईप 2 डायबिटीज आणि लठ्ठपणा अशा अनेक आजारांपासून आपला बचाव करू शकतो. म्हणजेच काय, तर उपवास हा केवळ धार्मिकच नाही तर वैद्यकीय दृष्टिकोनातून सुद्धा अनेकदा उपयोगी ठरत असतो. श्रावण सोमवारी उपवास करणाऱ्यांची बेसिकली डाएट लिस्ट म्हणजे साबुदाणा खिचडी, आलू फ्राय, राजगिरा पराठा, फळं, दूध किंवा दह्याचे पदार्थ हे आपल्या लिस्टमध्ये असतात. पण इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, उपवास करताना आपण हलकं अन्न खायला पाहिजे. पण अनेक वेळा आपण साबुदाणा खिचडीत सुद्धा भरपूर तेल, बटाट्याचं प्रमाण जास्त वापरतो आणि यामुळे तो पदार्थ हलका न राहता आपल्या पोटावर ताण आणणारा बनून जातो. जर उपवासाचा खरा फायदा जर तुम्हाला हवा असेल तर तुमचा आहार हा सत्वयुक्त ठेवा, म्हणजेच ज्यामध्ये नैसर्गिक ऊर्जा मिळेल आणि तुमच्या शरीरावर हा जास्तीचा भार पडणार नाही. उदाहरणार्थ फळं, कोकम सरबत, राजगिऱ्याचे लाडू, शिंगाड्याचं पीठ किंवा काकडीचं थालीपीठ. फळांमध्ये विशेषतः पपई, केळं, सफरचंद हे पचायला खूप सोपे आणि पोषण मूल्यांनी भरलेले असतात. त्याचा तुम्ही तुमच्या या उपवासामध्ये समावेश करू शकता. तुम्ही दुपारच्या वेळेस एक वाटी फळं किंवा पाण्याचं प्रमाण हे योग्य ठेवा. शरीर तुमचं डिहायड्रेट होऊ नये म्हणून उपवासाच्या दिवशी कोकम किंवा लिंबू सरबत किंवा मग नारळ पाणी घेणं सुद्धा खूप जास्त फायदेशीर ठरू शकतं. दूध किंवा दहीयुक्त पदार्थ तुम्ही उपवासात घेऊ शकता, पण पचन संस्थेवर ताण न यावा म्हणून ते थोड्या प्रमाणातच घेणं प्रेफर करा. शक्य असल्यास तुम्ही दुपारनंतर दही टाळावं, कारण ते थंड गुणधर्माचं असतं आणि काही वेळा आपल्याला पोट फुगण्याची शक्यताही जाणवू लागते. त्याऐवजी तुम्ही ताकात ना थोडं जिरं टाकून ते घेतलं तर तुम्हाला फायदेशीर ठरू शकतं. याशिवाय ड्रायफ्रुट्समध्ये तुम्ही बदाम, अक्रोड, खजूर हे फायबर आणि हेल्दी फॅट्स तुम्ही ऊर्जा देणारे घटक आहेत ते खाऊ शकता. जर तुम्ही ऑफिसमध्ये असाल किंवा मग ट्रॅव्हल करत असाल तर खजूर किंवा शेंगदाणा खाणं हा सुद्धा खूप चांगला ऑप्शन आहे. याशिवाय राजगिरा आणि शिंगाडा हे ग्लुटेन फ्री आणि पोषण मूल्यांनी भरलेले असे घटक आहेत. याचं पीठ वापरून तुम्ही थालीपीठ, पराठा, वडे किंवा हलवा सुद्धा तुम्ही बनवून खाऊ शकता. आजकाल याच्या बर्फ्या आणि लाडू सुद्धा खूप जास्त चवदार आणि हेल्दी ऑप्शन बनलेत, तर हे सुद्धा तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आपल्याला ना अशी सवय असते की उपवासात भूक लागली की पटकन चिवडा, वेफर्स असे भरपूर शुगर असलेले किंवा मग तळलेले पदार्थ आपण खातो, पण यामुळे तुमच्या रक्तातील साखर ही झपाट्यानं वाढते आणि लगेच कमी सुद्धा होते, ज्यामुळे तुम्हाला थकवा, चक्कर येणं किंवा चिडचिड व्हायला सुरुवात होऊ शकते. त्यापेक्षा तुम्ही घरी केलेले भाजलेले शेंगदाणे, उकडलेले बटाटे किंवा मग फळं खाणं जास्त प्रेफर करू शकता. आता नेक्स्ट म्हणजे श्रावणात काय खाणं तुम्ही टाळायला पाहिजे. या काळात तुम्ही तळलेले, जास्त मिठाचे किंवा गोडाचे पदार्थ, कोल्ड ड्रिंक्स किंवा फारच मसालेदार गोष्टी तुम्ही टाळल्या पाहिजेत. फरसाण, वडा, पापड, बटाटे वडे हे सगळं तुम्ही तात्पुरता वापरू शकता, ते आपल्याला चव देतं, पण यानंतर डायजेशन आणि मेटाबॉलिझमसाठी यामुळे मोठं नुकसान होतं. यामुळे ॲसिडिटी आणि गॅसेस सारखे प्रॉब्लेम सुद्धा तुम्हाला उद्भवू शकतात. त्यात पावसाळ्याचा मोसम असल्यानं आपल्याला आपल्या पचन संस्थेवर ताण येतो आणि पोट फुगण्यासारख्या तक्रारी सुद्धा आपल्याला वाढायला लागतात. दुपारी झोप घेणं, सतत अन्न खात राहणं किंवा उपवासाचं कारण देत अनहेल्दी गोष्टी खाणं हे सगळं तुमच्या शरीरासाठी हानिकारक ठरू शकतं. याशिवाय उपवासात जर तुम्ही काही गोड खात असाल, साबुदाणा खिचडीत साखर, बर्फ्या, फराळ लाडू, तर तुमचं ब्लड शुगरचं लेवल झपाट्यानं वरखाली होऊ शकतं, ज्यामुळे तुम्हाला चक्कर येऊ शकते, मूड स्विंग्स होऊ शकतात. फार प्रोसेस केलेलं अन्न जसं की उपवासाचे बिस्किट्स, इन्स्टंट उपवास मिक्सेस हे सगळं तुम्ही टाळायला पाहिजेत. यामध्ये प्रिझर्वेटिव्स आणि जास्त मीठ आणि ॲडिटिव्ह फ्लेवर्स असतात, त्यामुळे हे तुम्ही या उपवासामध्ये टाळलं पाहिजे. तुम्हाला जर काही युनिक किंवा थोडं नवीन ट्राय करायचं असेल तर तुम्ही राजगिऱ्याचं थालीपीठ तुम्ही पिझ्झा स्टाईल्सने करून खाऊ शकता. मिंट ताक तुम्ही एक सुपर डिटॉक्स ड्रिंक म्हणून पिऊ शकता. शिंगाडा लाडू बाईट्स, खजूर रोल्स किंवा बनाना कॉटेज चीज स्मूदी हे देखील तुमच्यासाठी हटके आणि बेस्ट ऑप्शन आहे. हे पदार्थ चव आणि पोषण दोन्ही देतात. तर या श्रावणात उपवासात या काही गोष्टी नक्की फॉलो करा आणि पौष्टिक सात्विक खाऊन स्वस्थ राहा.